हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा. तर ढवळे ताईंची भिशीची party होती आणि त्यामुळे त्यांनी बनवलेलं होतं बिर्याणी. म्हणजे मला जायला उशीर झाला होता त्यांना मदत करण्यासाठी, पण त्यांनी बिर्याणी बनवून ठेवलेली होती आणि खूप सुंदर दिसत होती. म्हणजे टेस्ट तर खूपच, या अगोदर पण मी खाल्लेली आहे, खूप छान बनवतात ते बिर्याणी. आणि आता इथे मिसळची तयारी चालू आहे. बिर्याणीला दम देण्यासाठी नेक्स्ट दुसऱ्या गॅसवर ठेवलेला आहे आणि आता इथे मिसळ बनवणार आहे. तर इथे वहिनी आता मिसळ करायला घेतली आहे आणि आता मी तुमच्यासोबत मिसळची रेसिपी शेअर करणार आहे वहिनींच्या हातची. तर चला इथे सुरुवातीला मोठं पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये भरपूर तेल टाकलेलं आहे. नंतर जिरी, मोहरी, कढीपत्त्याची फोडणी टाकलेली आहे आणि नंतर आता ते कांदा परतण्यासाठी टाकणार आहे. म्हणजे अगोदर परतवलेला आहे. तर फोडणी चांगली बसली की मिसळ पण अशी एकदम मस्त लागते. आणि आता यामध्ये जाणार आहे कांदा आणि कांदा थोड्या वेळ परतायचा, थोडा ब्राऊन होईपर्यंत. कांदा 4-5 मिनटं परतल्यानंतर आणि थोडा ब्राऊन झाल्यानंतर त्यामध्ये टाकायची आहे अद्रक लसणाची पेस्ट, जी घरच्या घरीच बनवलेली आहे वहिनींनी. आणि ती पण थोडी 1-2 मिनटं परतून घ्यायची आहे छान अशी. सर्व चांगलं परतून झाल्यानंतर त्यामध्ये आता टाकणार आहे मसाला. आणि वहिनी फक्त सवाईचा कोल्हापुरी मसाला टाकतात आणि त्याने खूप छान टेस्ट येते. तुम्ही नक्की वापरून पहा, तुम्हालाही नक्की आवडेल. आम्ही तर हाच वापरते आणि मी पण हाच वापरते मसाला मिसळसाठी. तर मसाला टाकून घेतलेला आहे, एक पोळी टाकली आहे कारण पातेलंभर मिसळ करायची आहे त्यामुळे. आणि आपले घरचा मसाला पण टाकायचा आहे, लाल मिरची, धना पावडर आणि घरचा मसाला टाकू शकता तुम्ही थोडा थोडा. नंतर त्यामध्ये टाकलेला आहे टोमॅटो वहिनींनी.
पोरी ना ऐकतच नाही.
तसं लागतोच. पोरींना लई घाई असते आपल्या पोरांना. हा ना.
आणि टोमॅटो टाकून झाल्यानंतर थोडंसं मोठं मीठ देखील टाकलेलं आहे वहिनींनी. वहिनी मोठंच मीठ वापरतात, त्याने टेस्ट भारी येते.
काही तिसरा दिवस आहे का? हा, मग नाही धुतला.
नंतर थोडी हिरवीगार कोथिंबीर टाकायची आणि परतून घ्यायचा. नंतर हवरी, खसखस आणि खोबरं याचं वाटण टाकलेलं आहे वहिनींनी आणि चांगलं परतून घ्यायचं परत तेल सुटूपर्यंत. आणि नंतर त्यामध्ये मटकी टाकायची आहे. मटकी शिजून टाकायची नाही आहे, तशीच टाकायची आहे मटकी. तर मटकी शिजायला जास्त वेळ नाही लागत, त्यामुळे तशी टाकली तरी चालते. आणि मुलांना इथे खूप भूक लागली होती, त्यामुळे पहिले मुलांना वाढलेलं आहे जेवायला. आणि
तो नाही खायचं.
अजून एक कमी पडला. नको तुला, तुला घे माव, तुला घे.
ओ भिशीवाले सगळे या. कुठे गेले? थांब थांब थांब. अरे थांबा, शंभू जा.
होऊ शकत नाही.
हा, एक चिठ्ठी काढ.
ऐका ना सगळी, ऐका सगळी जा, मी चिठ्ठी काढते.
नाही नाही, काढू द्या, काढ.
ए, ऐक ना, काकूंना काढायला लावू.
बरं, आजचे दिवस. शंभू,
तुम्ही दोघींच्यात एकमत करा चिठ्ठीचं एका कोणती काढायची. हा, चला जा बाकी सगळं निघा.
शंभू, बरं जाऊ दे.
बरं बघा तुम्ही, बघा बघा बघायचा. नऊ आहेत का?
अरे थांब थांब
हा, बाकीचे बरं, आपल्या बाकीचे भरून ठेवा.
थांब, इकडं हो.
कळमकर काकू.
हा.
ऐका ना, आता हा नंबर आपल्याला मागे ठेवायला लागेल, म्हणजे काकूनला एक मिळालेला आहे ना एक नंबर,
कोणता हा का? काढ.
कारण काकूनला एक दिलेला आहे ना आपण.
थांब
शंभू.
नाही नाही, जाऊ द्या, राहू द्या. एक नंबर
शंभू काढ.
थांब, शंभूला दे.
दीपालीला एक द्यायचा.
एक शंभू काढ.
दीपालीच्या नावाची फाडली, दीपालीला आता नाही लागत आहे.
शंभू उचल, एक उचल.
मे मध्ये द्यायची दीपालीला.
एकच. थांब ना एक मिनिट.
ताजने ताई.
ताज नाही.
हा, ऐश्वर्याला लागते. ऐका ना, मग ऐश्वर्याच्या नावाची चिठ्ठी फाडायची का?
हा हा,
चालेल का? मग ताजने काकूंची ठेवून ऐश्वर्याची नावाची फाडून टाकू, कारण ऐश्वर्याला पाहिजे ना तिची.
मला द्या.
ए, ओके. होय, ऐक ना, आता पुढच्या महिन्यात तुला बनवायचंय ना, फेब्रुवारी मध्ये अॅनिव्हर्सरीला एवढ्या सगळ्यांना घेऊन जावं लागेल बनवायला, डिझाईन सिलेक्ट साठी.
थांब ना शंभू, थांब थांब.
तर येथे ताजने काकूंची लागली होती भिशी, पण ऐश्वर्याला दिली. आम्ही काय करतो, ज्याला जास्त गरज आहे त्याला आम्ही ती भिशी देऊन टाकतो आणि प्रत्येक महिन्याला आमची लागते भिशी. तर अशा प्रकारे भिशीचा कार्यक्रम झालेला आहे आणि आता आम्ही बसतो जेवण करायला.
तर आता मुलांचं जेवण झालेलं आहे आणि आता आम्ही जेवायला बसतो आणि सर्व हॉलमध्ये आणलं होतं आणि सर्वजणी बसलो आम्ही खाली जेवायला. जेवणामध्ये होतं मिसळ, बिर्याणी, जिलेबी, कोशिंबीर असं होतं, पाव आणि खूप छान झालं होतं जेवण. आणि असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.